नमस्कार सर्वांना. आजचा व्लॉग आहे तो शनिवारचा आहे, त्यामुळे ना वीकेंड आल्यानंतर सगळ्या भाज्या संपलेल्या असतात. तर मी ज्या पण भाज्या घेते ना त्यांपैकी एक एकदा तर त्याची भाजी बनवते आणि बाकीचं आहे ना थोडंफार ठेवते. जसं की मेथी मेथी आणलं की थोडंफार ठेवते मेथी ठेपल्यासाठी वगैरे पराठा, आणि पालक पालक भजी वगैरे काहीतरी बनवायला ठेवते. तर आता मी ते पालक उकडून घेतला, फक्त थोडासाच उकडून घेतला आणि थंड पाण्यात ठेवला आणि मिक्सरला ग्राइंड करून घेतला, कारण की ना मी पालक राईस बनवणार आहे. साईडलाच बाऊलमध्ये ना मी सुरणाचे कापसुद्धा मॅरिनेट करून ठेवलेले आहेत आणि आता पालक राईसला फोडणी देते. सिंपल अशी आहे, जिरं, हिंग आणि थोडं लसूण टाकलेली आहे क्रश केलेली. बारीक गॅसवरती ना हलकंसं फ्राय करून घेणार. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट टाकणार फक्त तेवढंच, आणि नंतर मग जी प्युरी केलेली आहे ना पालकची तीसुद्धा ॲड करणार. परत पुन्हा एकदा ढवळून घेणार. मिक्सरलाही थोडीशी पालकची प्युरी राहिलेली आहे, त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी टाकणार, जास्त पाणी नाही घेणार, कारण की जास्त पाणी जर झालं तर भात आहे ना पचपचीत लागेल. उकडलेला भात आहे तो मिक्स करून घेणार व्यवस्थित पालक प्युरीमध्ये आणि वरतून थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार, कारण की पालकमध्ये ऑलरेडी मीठ असतं ना म्हणून. आणि मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स मिक्स करून घेणार आणि मग झाकण ठेवून दोन मिनटासाठी फक्त वाफ काढून घेणार, कारण की भात पण शिजलेला आहे आणि पालक पण शिजवून म्हणजे उकळून घेतलेला आहे म्हणून. पालक राईस आहे ना तो मी मिडल शेगडीवरती ठेवणार, कारण की ना मी इथे आता नाश्त्याची तयारी करते. तर नाश्त्यामध्ये मी बनवते स्प्रिंग रोल डोसा. नेहमीच इडली, आप्पे, डोसा, आंबोळी, पा पेपर डोसा हे सर्व होतं. म्हटलं आज ना जरा वेगळं काहीतरी बनवूया, कारण की तसं पण ना गाजर तर खातोच वर, पण बीट वगैरे खाल्ला जात नाही म्हणून मग मी काय केलं, कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची एकत्र बारीक बारीक कट करून घेतली, डोस्यावरती स्प्रेड केली. त्याच्यानंतर थोडंसं तूप टाकलं आणि पुन्हा गाजर आणि बीट आहे ना किसून ठेवलेलं ते सुद्धा स्प्रेड करून घेतलं. हलकंसं वरतून सॉस टाकून घेतला, जास्त नाही घेतलं, आणि शेजवान चटणी थोडीशी, चीज टाकलं भरपूर सारं. चीजला कंजूसी नाही करायची, चीज पाहिजे तेवढं टाकायचं. आणि मग नंतर चवीनुसार वरतून मीठ फक्त स्प्रिंकल करून घेतलं हलकंसं. आणि सगळं काही म्हणजे व्यवस्थित हलक्या हाताने, नाही तर डोसा फाटेल. जो पॅन आहे ह्या पळी पळी सॉरी पळीने ना हलकंसं वरच्यावर फक्त स्प्रेड करून घ्यायचं, जास्त जोर नाही लावायचं आहे. आणि मग दोन मिनटासाठी फक्त असंच ओपन ठेवायचं, झाकण ठेवलं तरी चालेल, असं काय हे एवढं हे नाही, पण भाज्या शिजून जातात. डोस्याचा आहे ना खालून हलकासा कलर चेंज होईपर्यंत ठेवायचा आहे, मग आपल्याला कळतं डोसा आपोआप सुटवला जातो. मग पळीने त्याचे रोल करून घ्यायचे बघा असे. आणि डोस्याचा कलरसुद्धा खालून वेगळा म्हणजे चेंज झालेला आहे. आणि जास्त ठेवलं तर करपून जाईल, एवढा ओके आहे. आणि बीट आहे ना त्याच्यामुळे कलर चेंज दिसतो. थोडे काप करून घेतले त्याचे तीन चार आणि मग प्लेटमध्ये सर्व केले. खूप छान लागतं. ह्याच्यामध्ये ना बटाट्याची भाजीसुद्धा आपण टाकू शकतो, स्वरला तीच हवी होती, पण काही नाही, हे सुद्धा खाल्लं गेलं, कारण की हे तर पौष्टिकच आहे ना. स्प्रिंग रोल डोशामध्ये आणखीन काय ॲडिशनल टाकतात आपल्या मनावरती, कोबी वगैरे पाहिजे, कांद्याची पात वगैरे जे काय हवे ते आपण टाकू शकतो. पण मी हा सिम्पल असा बनवला घरगुतीच आणि टेस्टीसुद्धा झालेला खूप.
ॲक्च्युली ना हा कुकिंगचा व्लॉग आहे ना, खरं तर मी शूट करणारच नव्हती, करू का नको करू का नको. फायनली मग मी जेव्हा पालक उकडायला टाकलं ना तेव्हा मग मी शूटिंग करायलाच घेतलं, म्हटलं राहू देत, कारण तेव्हा ना मी सुरणाचे काप मॅरिन कापून मॅरिनेट केलं ते पण मी शूटमध्ये घेतलं नाही. काही नाही, फक्त आगळ लावलं थोडंसं, हळद मीठ मसाला, बस एवढंच मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. आता टोमॅटोची चटणी बनवते मी ते, म्हणून टोमॅटो तीन घेतलेले ते कट करून ठेवलेले आहेत आणि सुरमा सुरणाचे काप पण एक एक करून फ्राय करून घेते थोड्याशा तेलामध्ये, क्रिस्पी होईपर्यंत म्हणजे फ्राय करायचे. आता पलटी करून घेतले. हा सुरण आहे तो लास्ट सॅटर्डेला घेतलेला होता. त्याची भाजी तर मी कधी बनवत नाही, नाही खात कोण, मी पण नाही खात. तर सुरणाचे खाप आहेत ना ते आवडीने खाल्ले जातात, त्यामुळे मग हेच फ्राय करून घेतले. म्हटलं आज सॅटर्डे सगळ्या भाज्या संपलेल्या होत्या, ब वाचलेला होता तो फक्त टोमॅटो होता, म्हटलं टोमॅटोची चटणीच बनवून टाकलं. त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकलं, मोहरी हिंग टाकलं, मिरची कढीपत्ता वगैरे काही टाकलं नाही, फक्त लसूण टाकले बस. आणि सर्व तडतडल्यानंतर ना मग त्याच्यामध्ये कांदा चिरलेला होता ना, छोटासाच कांदा होता तो टाकला आणि फक्त कांदा नरम होऊन दिला आहे. नरम झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये मसाले टाकून घेतलेत. मी हे आजचं शूट करणार नव्हती कारण की टाईम बघून मला शूट करावा लागतो. कधी कधी एकच रेसिपी मी शूट करू शकते, कारण की हे पूर्ण प्रॉपर जेवण शूट करायचं म्हटलं तर नाही म्हटलं तरी थोडा वेळ जातो शूटिंगमागे, त्याच्यामुळे मी स्किप करत होती. पण म्हटलं मनात आलं तर करून टाकूया. तर इथे मी लाल तिखट आणि हळद टाकलेली आहे, नंतर बारीक बारीक कट केलेला टोमॅटो टाकलेला आहे, मिक्स करून घेतलं आहे. भाजीमध्ये मेन हिरो आहे तो म्हणजे पावभाजी मसाला, थोडासा टाकायचा वरतून, जास्त टाकला तरी काही हरकत नाही, एवढी टेस्ट भन्नाट लागते मस्तच. मी जेव्हा कधी टोमॅटोची चटणी बनवते, कधीतरी बनवते पण तेव्हा अशीच बनवते. चवीनुसार मीठ टाकलं आहे वरतून आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकले आणि कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. चटणीमध्ये मसाले वगैरे टाकेपर्यंत ना टोमॅटो नरमच झालेला आहे बघा, म्हणून बारीक बारीक कट करून घ्यायचं. जर फोडी ठेवला ना मोठ्या मोठ्या तर तो नरम व्हायला खूप वेळ घेतो. तर इथे आता मिक्स करून घेतलं आहे व्यवस्थितपणे. आता दोन ते तीन मिनटासाठी मी वाफ काढून घेणार आहे. दोन ते तीन मिनटानंतर मी इथे चेक करते टोमॅटो चटणीला नाही मस्तपैकी एकदम कलर आलेला आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि इथे रेडी झालेले आहे टोमॅटोची चटणी. एकदा पुन्हा मिक्स करून घेते आणि इथे बघा एकदम सुटसुटीत अशी झाली आहे. आता मी टिफिन पॅक करायला घेते. टोमॅटो चटणीबरोबर ना तांदळाची भाकरी खूपच छान लागते, त्याच्यामुळे मी ही तांदळाची भाकरी बनवलेली आहे. त्याचं काही शूट नाही घेतलं. राईस राईसमध्ये आहे पालक राईस आणि सुरणाचे काप फ्राय केलेले आहे. आणि ह्या जेवणाव्यतिरिक्त मी संध्याकाळचं पण थोडं प्रिपरेशन केलेलं आहे. म्हणजे संध्याकाळी आम्हाला जायचं आहे मूव्हीला, दोन तीन दिवसापूर्वीच बुकिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे तर मी पावभाजीचं म्हणजे भाज्या सगळ्या बॉईल करून ठेवलेल्या आहेत कुकरमधून, थंड करून ठेवल्या आहेत आणि राईस आहे ना तो सुद्धा उकडून ठेवलेला आहे भाज्या टाकून. तर टिफिन वगैरे पॅक करून मी निघाले आता ऑफिसला रेग्युलरप्रमाणेच. आणि आज पुन्हा सॅटर्डे आहे, तर म्हटलं संध्याकाळी येता येता काही थोड्याफार भाज्या घेतल्याच पाहिजेत, कारण की तिथल्या भाज्या मला खूप आवडतात आणि त्या मावशीचा नंबरसुद्धा घेतलेला आहे मी. म्हणजे ज्या पालेभाज्या मला हवेत ना त्यांना फोन करून सांगितलं ना तर साफ करून ठेवणार, म्हणजे मला इझी जाईल, रात्रीचं साफ करायला वेळ पण नाही लागणार. ऑफिसमध्ये गेल्यानंतर मी लंच टायमिंगमध्ये उतरली खालती आणि जास्त वेळ पण गेला नसता. आणि इथे बघा, इथे साड्यांचं कलेक्शन एवढं भारी वाटत होतं ना ह्या बायकांचं, म्हणून मी शूटिंगमध्ये घेऊनच टाकलं. क्रीम कलर का कुठला मोती कलर होता आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज होता, खूप मला आवडली. तर चला आता ह्या भाजीवाल्या, वसईवाले, कल्याणवाले जे पण आहेत ना येतात, तिथून भाजीची लाईन सुरू होते फळांची वगैरे. आणि तुम्हाला मी दाखवतेच आता काय घेतलं ते, मी रात्री दाखवेन. पण आता इथे भाज्या माझ्या तिने तयार केलेल्याच होत्या, त्या पटापट तिने मला पिशवीमध्ये भरून दिल्या. ह्या ज्या वसईवाल्या बसतात ना भाज्या घेऊन, त्यांच्याकडे अगदी कोवळ्या कोवळ्या भाज्या असतात, पालेभाज्या, मस्तच वाटतं. आणि ना खूप साफ करायला पण तेवढाच वेळ लागतो, म्हणून म्हटलं तिला की तू मावशी साफ करून ठेव पिशव्यांमध्ये भरून, हवं तर त्याचे एक्स्ट्रा पैसे घे, पण माझा त्रास वाचेल ना त्याचा, म्हणून मी तिला सांगितलं. पण तिने एक्स्ट्रा पैसे नाही घेतले, कारण की मी रेग्युलर कस्टमर झालेली आहे तिची. तर बाकीच्या पण भाज्या मी घेतल्याच. तर ह्या लाईनीमध्ये सगळ्यांकडून मी थोड्या थोड्या भाज्या घेते, म्हणजे अशा तीन चार जणी आहेत ना त्यांच्याकडून घेते, म्हणजे कोणाकडे असं रुसवा फुगवा नको आहे, सगळ्याच माझ्या ओळखीच्या झालेल्या आहेत सध्या. आणि इथे जे सोललेले काजू ती ग्लोव्ज लावून सोलते ना मावशी, तिच्याकडे काजूचा रेट आहे साडेचारशे रुपये किलो. म्हटल्यानंतर विचार केवढा करा केवढा महाग आहे. आणि काजू आमच्या कोकणामध्ये असेच फ्रीमध्ये आम्ही खातो, केवढे महागवाले. आता सध्याचं मला वाटत पण नाही की ते भरलेले काजू असतील, एवढे वाटत नव्हते, पण खूप कॉस्टली होते. तर इथे जे मी तर नाही घेतले, कारण की गावी गेल्यानंतरच आमचं खाणं होतंच. आणि या मावशींकडे भाज्या घेण्याचा सर्वात मोठा फायदा काय माहिती आहे, आता ह्या आठवड्यात मी ज्या भाज्या घेतल्यात ना तर दुसऱ्या आठवड्यामध्ये मी एक्सचेंज करते. जसं की हे दोडका घेतलेला आहे मी, आणि भरपूर काही घेतलं आहे, तुम्हाला पुढे दाखवेलच रात्रीमध्ये, रात्रीचं शूट केलेलं आहे मी घरी गेल्यानंतर, त्याच्यामुळे दाखवेलच. आणि भरपूर थोडाफार हेवीच झालं नाही म्हटलं तरी. रिलॅक्समध्ये तेवढंच असते, कारण कारण की शनिवार असतो, गाड्यांना गर्दी असते आणि ही ट्रेन आहे त्याच्यामध्ये मी चढली नाही, सामान होतं माझ्याकडे आणि मला चढता आलं नाही. म्हटलं मागची ट्रेन येणारच आहे, त्याच्यामध्ये खाली ट्रेन अश खाली असणार आहे सीट, तर मला हमखास असणार आहे, म्हणून म्हटलं ही लांबची ट्रेन आहे कर्जत, तिला जाऊ देत, त्याच्यानंतरची माझी रेग्युलरची जी ट्रेन आहे तीच पकडून मी बसून जाईन आरामात. एकच तर दिवस मिळतो की ज जसं आम्हाला सकाळी आणि संध्याकाळी प्रॉपरली बसून जायला मिळतं, मग तो चान्स का सोडावा. मग हिला मी केलं टाटा बाय बाय.
घरी आल्यानंतरसुद्धा स्वर खेळायला होता क्रिकेटसाठी. त्याचं क्रिकेट आणि तो आणि बॅट बास तेवढंच असतं त्याचं विकेंड आला म्हटल्यानंतर. तर तो काकाच्या इथे फ्रेंड्सबरोबर खेळत होता, मग त्याला घेतलं आणि मग घरी गेलो. घरी गेल्यानंतर मग मी फटाफट पावभाजी फक्त बनवून घेतली, स्मॅश करून फोडणीच द्यायची होती. राईस पण झाला होता. सिम्पल असं जेवण बनवलेलं. तर त्याआधी तुम्हाला मी भाज्या दाखवते. हे बघा, एकदम हिरवीगार अशी कोथिंबीर आहे, मावशीने साफ करून ठेवलेली आहे. काही वेगळा कुठला पालेभाजीचा कुठलाही म्हणजे गवत वगैरे काही नव्हतं. आणि इथे लाल माठ मी बोलली ना, एकदम छोटे छोटे असतात, जाड जाड असे नसतातच, त्यामुळे घ्यायला आणि खायला पण खूप चवदार लागतात ह्या भाज्या. तिथे गेल्यानंतर हाच प्रश्न पडतो की खूप कन्फ्यूज होते मी नक्की काय घेऊ, म्हणजे गावठी भाज्या पण असतात ना भरपूर साऱ्या म्हणून. तर इथे आहे मेथी, ही सुद्धा साफ करून ठेवलेली आहे. तसं तसं तर आठवड्याचे मी तीन भाज्या फिक्स केलेल्या आहेत, ज्या पालेभाज्या साफ करून ठेवत जातो. इथे इलायची केळी आहेत जी पालघरचेच आहेत आणि घेतली, म्हटलं जाऊ दे आता परत डोंबिवलीला पण भेटेल, पण तेवढा वेळ नको मग वेस्ट घालवायला. दोडका आहे आणि किती कोवळा दोडका आहे हा. त्याचबरोबर ना ह्या ज्या मिरच्या आहेत ना त्यासुद्धा म्हणजे पोपट कलर पण नाही आहेत सफेदवाल्या आणि डार्क पण नाही आहेत, मीडियम साईजच्या आहेत, मीडियम कलरच्या आहेत आणि तिखट पण बिलकुल नाही आहेत, अजिबात नाही आहेत तिखट. आणि ही चवळीची शेंग घेतलेली आहे. दोडका आणि चवळीची शेंग आहे ती मी महि महिनाभराने घेतलेली आहे. वांगेसुद्धा मला वाटतं वीस पंचवीस दिवसानंतर घेतलेले आहेत. किती दोन तीन कलरची वांगी आहेत, हिरवा आहे, सफेद आहे, ब्राऊन कलरचा आहे आणि काटेरी आहेत. त्याच्यावरून कळतं की खूपच एकदम ताजे ताजे आहेत. तर वांगी वगैरे मी एक साईडला काढूनच ठेवते, म्हटलं वांगी भरीत वगैरे बनवायला लागेलच आता वांगं. आणि आता बाकीच्या भाज्या दाखवते तुम्हाला. इथे मी कॉर्न घेतलेले जो आठवड्याला घेतेच, कारण स्नॅक्ससाठी किंवा ब्रेडवरती स्प्रेड करायला बरं पडतं टिफिनसाठी स्वरच्या. छोटे छोटे कोबी आहेत, जे लास्ट टाईमला मी फ्लावर घेतलेले नाही तसेच छोटे कोबी आहेत. आणि स्वरची आवडती भेंड्याची भाजी आणि एक शेंग ही दहा रुपयाला आहे, पण भरीव आहे, म्हटलं घेऊन टाकली, डाळीमध्ये वगैरे होऊन जाईल. आणि गाजरचा सीझन गेलेला आहे, पण मला ना लाल लाल गाजर दिसले तर हावलं नाही, म्हटलं घेऊया चला. आठवड्याला प महिन्याभराने का होईना, सीझन सीझन असल्यानंतरच आपण गाजरचा हलवा खातो, पण आता सीझन गेला आहे पण गाजरचा हलवा झालाच पाहिजे. तर आता रात्रीचं जेवण मी जे रेडी केलेलं ते फटकन वाढलं, कारण की उशीर तर झालेलाच होता. सोबत ताकसुद्धा घेतले, ताक प्यायचं नसतं रात्रीला, पण सध्या दोन दिवस खूप गरम होतं आहे. पूजा करून घेतली आणि मग जेवण करून घेतलं आणि लगेचच आम्ही तयार झालो.
मूवी बघण्यासाठी आमच्याबरोबर स्वर येणार नव्हता, कारण की तो काका काकी आणि दीदी यांच्याबरोबर तो आधीच बघून आलेला होता. त्याच्यामुळे तो तर म्हणाला की मी नाही येणार आहे, म्हणून आम्हीच निघालो. आमच्यावर आमचे फॅमिली फ्रेंडसुद्धा होते. स्वरला काकाकडे सोडलं आणि मग आम्ही पुढे निघालो. आणि एवढा कट टू कट टायमिंग झाला, बापरे विचारू नका. आमचं हे असं असतं नेहमीच. हां, अशी स्पीडने गाडी घेतली कारण की जराही मिस करायचं नव्हतं आणि आमचे फ्रेंड तिथे वाट पण बघत होते. व्हिडिओला मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. मूव्ही आम्ही बघून झाल्यानंतर निघालो आता आणि मूव्हीचं काय सांगू तुम्हाला, मूव्ही एकच नंबर, सुपर सेबी ऊपर. मुलांनाही कळले पाहिजेत, असे मूव्ही झालेच पाहिजेत. चला भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.